जिल्हा एक इच्छुक अनेक. मी बोलते नाशिक जिल्ह्याबद्दल. आता नाशिक म्हणलं की डोळ्यासमोर येतं ते द्राक्षे, कुंभमेळ्याचं क्षेत्र, प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पंचवटी ही नाशिकची ओळख. शिवाय इथला महत्त्वाचा राजकारण्यांसाठी असणारा जिल्हा म्हणजे नाशिक. असं म्हणण्याचं कारण हे मी तुम्हाला काही नव्यानं सांगायला नको, कारण नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघांचं प्रमाण जास्त आहे आणि महाराष्ट्रावर जर वर्चस्व प्रस्थापित करायचं असेल तर नाशिक जिल्हा हातात असणं मस्त आहे. ऐतिहासिक आणि भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेला नाशिक जिल्हाही राजकारणासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. लोकसभेचे तीन मतदारसंघ, विधान परिषदेचे तीन आणि विधानसभेचे एक नाही दोन नाही तर तब्बल पंधरा मतदारसंघ या जिल्ह्यात आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यानं आपले तिन्ही खासदार निवडलेत. या सांगायचं झालं तर नाशिकमधून राजाभाऊ वाजे, दिंडोरीमधून भास्कर भगरे आणि मालेगाव धुळ्यातून शोभा बच्छाव यांना कौल मिळाला. आता जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागले. येत्या ऑक्टोबर महिन्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सगळेच नेते प्रयत्न करतायत, आमदारकी मिळावी यासाठी कामाला देखील लागलेत. अशात एकूण दोन पक्ष म्हणजे महायुती महाविकास विकास आघाडी, त्यात हे सहा पक्ष निवडणुका लढवणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा विधानसभेत वाद होण्याची शक्यता आहे. अशात नाशिक या महत्त्वाच्या जिल्ह्यात कोणाला उमेदवारी दिली जाऊ शकते, कोण निवडून येऊ शकतं, कोण आमदार होऊ शकतं, जनतेचा कौल लोकसभेच्या निकालावरून काय आहे, या सगळ्याबद्दलच महाराष्ट्र अपडेटच्या या माध्यमातून आपण बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. आता आपण थेट मुद्द्यावर येऊयात. आता मतदारसंघाबद्दल बोलूयात आणि तिथल्या संभाव्य आमदारांबद्दल, सध्याच्या आमदारांबद्दल कसा काय कौल आहे ते जाणून घेऊयात. आता बघा, नाशिक पूर्व मतदारसंघातून आमदार राहुल ढिकले यांना पुन्हा तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यांचा मराठा चेहरा हा प्लस पॉईंट ठरू शकतो. तर भाजपकडून माजी आमदार बाळासाहेब सानप हेही तयारी करतायत. महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ शरद पवार गटाला सुटू शकतो आणि इथून जगदीश गोडसे या नावाची तयारी देखील सुरू आहे. वंचितकडून पवन पवार हे उमेदवारी करू शकतात असं सांगण्यात येते. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना नाशिक मध्यमधून अठ्ठ्याऐंशी हजार मतं मिळाली, तर महायुतीचे हेमंत गोडसे यांना चौऱ्याऐंशी हजार नऊशे सहा मतं मिळाली. वाजे यांना गोडसेंपेक्षा तब्बल तीन हजार मतं अधिक मिळालेत. अल्पसंख्याक, दलित, मागासवर्गीय एक ते सव्वा लाख मतं असलेल्या या मतदारसंघात मविआला मिळालेली आघाडी भाजपसाठी नक्कीच चिंताजनक आहे. आणि या मतपेढीने जर मविआला साथ दिली तर विद्यमान आमदार देवयानी फरांदे यांच्यासाठी मध्यमधून धोक्याची घंटा मानली जाते.
असं असलं तरी मविआत मात्र मतदारसंघ कोणत्या पक्षाच्या वाट्याला जाईल हे मात्र अनिश्चित आहे. पूर्वाश्रमीचे मनसैनिक आणि सध्याचे ठाकरे शिवसैनिक वसंत गीते यांनी पुन्हा एकदा तयारी सुरू केली आहे. अल्पसंख्याक, दलित आणि मागासवर्गीय ही त्यांची मतपेढी आहे. या मतपेढीच्या जोरावर आणि राज्यातील बदललेल्या परिस्थितीत गीते हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. मात्र त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे गजानन शेरे हे देखील इच्छुक आहेत. तर काँग्रेसकडून हेमलता पाटील यांच्या नावाची चर्चा आहे आणि सध्याच्या परिस्थितीत अशातही गीते यांचं पारडं जड आहे. नाशिक पश्चिममधून दोन हजार चौदाला मोदी लाटेत भाजपच्या चिन्हावर सीमा हिरे निवडून गेल्या, तेव्हापासून त्याच मतदारसंघातील आमदार आहेत. गत दोन्ही वेळी दुरंगी तिरंगी लढतीचा फायदा घेत हिरे सहजपणे आमदार झाल्या. यंदा मात्र त्यांच्यासाठी विजयाचा रस्ता निर्धोक नसल्याची चिन्ह आहेत. याचे कारण म्हणजे या मतदारसंघात मविआच्या वाजे यांना त्र्याण्णव हजार इतकं लीड मिळाले, तर गोडसे यांना चोवीस हजार इतकी मतं मिळाल्यात. वरवरीत महायुतीला एकतीस हजारांचं मताधिक्य दिसत असलं तरीही मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत हे मताधिक्य बहात्तर हजारांनी घटले. या मतदारसंघात महायुतीचे पंचवीस नगरसेवक असतानाही अशी परिस्थिती असल्याने हिरे यांना विजयासाठी यंदा प्रचंड कष्ट घ्यावे लागणार आहेत. याशिवाय लोकसभा निवडणुकीत उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घ्यावी लागलेले DinkarPatil याच मतदारसंघातून उमेदवारीच्या तयारीत आहेत. मविआकडून ठाकरे गट या जागेवर हक्क सांगण्याची अधिक शक्यता आहे. जिल्हा प्रमुख Sudhakar Badgujar हे संजय राऊत यांचे निकटवर्तीय मानले जातात, त्यामुळे राऊत ही जागा मागून घेतील असं देखील दिसून येते. देवळालीतून राष्ट्रवादीच्या सरोज आहेर यांच्यापुढे भाजपमधून तगडं आव्हान उभं राहू शकतं. राजश्री अहिरराव आणि तनुजा घोलप या भाजपकडून तयारी करतायत, त्यामुळे मतदारसंघ स्वतःकडे ठेवण्यापासून अहिर यांना संघर्ष करावा लागणार आहे. महाविकास आघाडीतून माजी मंत्री बबनराव घोलप यांचे पुत्र योगेश घोलप हे मात्र आता कामाला लागलेत. सिन्नरमधून राजाभाऊ वाजे यांना एक लाख अठ्ठावीस हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. तेव्हापासून विद्यमान आमदार माणिकराव कोकाटे चिंतेत असल्याचं बोललं जाते. त्यामुळे कोकाटे यांच्याऐवजी शिवसेना शिंदे गटाकडून उदय सांगळे यांना उमेदवारी मिळू शकते. महाविकास आघाडीतून अद्याप ठोस नाव मात्र समोर आलेलं नाहीये. इगतपुरीमधून हिरामन खोसकर यांनाच काँग्रेस पुन्हा तिकीट देऊ शकतं, तर काँग्रेसकडून लकी जाधव आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निर्मला गावित याही तयारी करतायत. त्यामुळे महाविकास आघाडीतच पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. शिवसेना शिंदे गटाकडून काशीनाथ मेंगाळ हे देखील इच्छुक आहेत. दिंडोरीमध्ये नरहरी झिरवळ यांच्यासमोर सध्या तरी तगडा उमेदवार नाही आहे, पण ऐन वेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून रामदास चारोस्कर यांचं नाव पुढे येऊ शकतं. नांदगाव मतदारसंघात पुन्हा सुहास कांदे विरुद्ध भुजबळ असा वाद रंगू शकतो. समीर भुजबळ किंवा पंकज भुजबळ या दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळावी यासाठी स्वतः भुजबळ आग्रही आहेत.
महाविकास आघाडीकडून गणेश धात्रक हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तयारी करतायत असं देखील सांगण्यात येते. आता सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ येवला. येवल्यामध्ये विद्यमान आमदार छगन भुजबळ यांच्यापुढे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या माणिकराव शिंदे यांचं आव्हान असू शकतं. महाविकास आघाडीतून शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे कुणाल दराडे हेही तयारी करतायत. त्यामुळे यंदाच्या परिस्थितीवर छगन भुजबळांना धोका निर्माण झालाय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. चांदवड तालुका हा भाजपचा हक्काचा बालेकिल्ला समजला जातो. लोकसभा निवडणुकीत चांगलं काम केल्याने राहुल आहेर यांनाच पुन्हा एकदा तिकीट मिळू शकतं. काँग्रेसकडून माजी आमदार शिरीष कोतवाल यांची उमेदवारी नक्की समजली जाते. तर नितीन आहेर हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून तयारी करतायत. याशिवाय गणेश निंबाळकर यांचीही उमेदवारी प्रहार जनशक्ती पक्षाकडून नक्की समजली जाते. कळवण मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसने नितीन पवार हे विद्यमान आमदार आहेत. मात्र माजी खासदार भारती पवार आणि नितीन पवार यांच्या वादात भाजपच्या एन डी गावित यांना तिकीट मिळू शकतं. महाविकास आघाडीतून मार्क्सवादी कम्युनिटी पक्षाचे जे पी गावित यांना ही जागा सुटू शकते. त्याबाबतचा निर्णय न झाल्यास शरद पवार चिंतामण गावित यांचा विचार करू शकतात. आता मालेगावमध्ये सांगायचं झालं तर मालेगाव मध्यमध्ये मौलाना मुफ्ती मोहम्मद इस्माईल हे एम आय एमचे आमदार सध्या आहेत. त्यांच्यापुढे राष्ट्रवादी शरदचंद्र काँग्रेस पवार गटाचे माजी आमदार आसिफ शेख यांचं आव्हान असू शकतं. याशिवाय शाने हिंद निहाल अहमद हे समाजवादी पक्षाकडून तयारी करतायत. त्यात येणाऱ्या काळात मौलाना उमरेन यांनी जर तयारी दर्शवली तर ते सर्वांना घाम फोडू शकतात. शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या मालेगाव बाह्यमध्ये दादा भुसे हे आमदार आहेत. त्यांना ठाकरे गटाकडून अद्वय हिरे यांचं आव्हान मिळू शकतं. तर भुसे यांचेच सहकारी बंडू काका बच्छाव हे देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. भाजपचे नेते डॉक्टर तुषार शेवाळे, सुनील आबा गायकवाड यांचंही नाव चर्चेत आहे. त्यामुळे दादा भुसे यांना धोका निर्माण होईल का हे पाहावं लागणार आहे. आता ही सगळी संभाव्य शक्यता आम्ही तुम्हाला सांगितली आहे, पण जेव्हा जेव्हा आता नावं जाहीर होतील, कोणाला कोणता मतदारसंघ सुटेल यावरून सगळं गणित स्पष्ट होणार आहे. येत्या ऑक्टोबर महिन्यात किंवा त्याच्या आधी ही सगळी गणितं स्पष्ट होतील आणि विधानसभा निवडणुका लागल्यानंतर मग तिथले कल समजतील. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कोण होईल नाशिकच्या या सगळ्या मतदारसंघाचे आमदार? आम्ही जी नावं सांगितली ती सोडून आणि कोणते लोक आमदार होऊ शकतात, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आठवणीने Maharashtra updates च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.